हिंदीपासून इतर भाषिक कलाकार मराठी सिनेसृष्टीकडे आकर्षित झालेले आज पाहायला मिळत आहेत. यातच आता प्रसिद्ध बॉलिवूड अभिनेत्री एली आवराम हे नाव देखील सामील झालंय. बॉलिवूडमध्ये आपला चांगला जम बसवलेली एली ‘इलू इलू’ या मराठी चित्रपटाद्वारे मराठी सिनेमात झळकणार आहे. फाळके फिल्म्स एंटरटेनमेंट प्रॉडक्शन आणि अजिंक्य बापू फाळके दिग्दर्शित ‘इलू इलू’ मनोरंजक लव्हस्टोरी 31 जानेवारीला आपल्या भेटीला येत आहे. या चित्रपटाचा टीझरही प्रदर्शित करण्यात आला आहे. चित्रपटातील ‘इलू इलू’ या रोमँटिक गाण्यावर बहारदार परफॉर्मन्स करत एली आवरामने उपस्थितांची मने जिंकली आहेत. एलीने अनेक हिंदी, तामिळ आणि कन्नड चित्रपटातही काम केलंय. पण इलू इलूमध्ये एलीने तिची भूमिका यशस्वीपणे साकारण्यासाठी खूप मेहनत घेतली आहे. आपल्याला अवगत नसलेल्या भाषेतील चित्रपटातील मुख्य भूमिका तिनं मोठ्या धाडसानं आणि आत्मविश्वासानं साकारल्याचं चित्रपट पाहताना प्रेक्षकांना जाणवेल. एका नव्या लूकमध्ये मी प्रेक्षकांसमोर येणार असल्याचं एली म्हणत आहे. मराठमोळ्या रूपातील एलीला पाहण्यासाठी मराठी प्रेक्षकांसोबतच तिचे चाहतेही आतुरले आहेत. एलीसोबत वीणा जामकर, आरोह वेलणकर, मीरा जगन्नाथ, वनिता खरात, श्रीकांत यादव, कमलाकर सातपुते हे मराठी कलाकारही चित्रपटात झळकणार आहेत.
आता चित्रपटाबद्दल ऍक्च्युली फाळके हे नाव आलं. फाळके हे नाव आल्यानंतर प्रत्येक जण मला विचारतो की तुम्ही चित्रपटामध्ये आहे का, तुम्ही पिक्चर मधले आहेत का वगैरे, नाही का. तर असं हे सुरुवातीपासूनच कानावर यायचं माझ्या की म्हणजे मी नववी दहावीला असेल त्या काळापासून की तू पिक्चर बनवणारा ते दादासाहेब फाळके वगैरे, नाही का. आणि त्यावेळेस कुठेतरी मला असं वाटलं की आपण एक चार्जअप मिळाला आणि अनेक सिनेमे पाहण्यात आले माझ्यात. आणि एक म्हणतो ना आपण की आपण एक सिनेमा तयार करावा आणि प्रेक्षकांसमोर घेऊन यावं, आणि तिथे एक क्लिक मिळालं आणि मग ठरवलं की एक सिनेमा करूयात आणि तिथून पुढे एक वाटचाल चालू झाली माझी.
काय आहे नक्की इलू इलू?
हा, तर इलू इलू एक असं फिलिंग आहे की प्रत्येकाला ज्यावेळेस आपलं पहिलं प्रेम असतं, हे कोणाला मिळतं कोणाला नाही मिळत, तर पहिल्या प्रेमाच्या ज्या भावना असतात त्या अगदी म्हणजे एक स्लो मोशन आणि एक वेगळीच दुनिया असते ती. आणि मला मला असं वाटतं की मला त्याच अशा दाखवायच्या होत्या. आणि आजच्या सगळ्याच पिढींना म्हणजे तरुण पिढी झाली, लहान मुलं झाली आणि ज्येष्ठांपर्यंत प्रत्येक फेज मधलं प्रेम याच्यामध्ये दाखवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि रोमांस ह्याच्यामध्ये विनोदही आहेत आणि पूर्ण ओव्हरऑल जे पॅकेज बघायला आपल्याला चित्रपटगृहात नक्कीच मजा येईल. सिनेमामध्ये आपण ज्या प्रकारे चित्र दाखवलेलं आहे, व्हिज्युअल ट्रीटमेंट आहे सिनेमाची, ह्या सिनेमाचं जे म्युझिक आहे आणि कुठेच तुम्हाला चित्रपटगृहात असं वाटणार नाही की हा सिनेमा आपल्याला बोर होतो. अगदी हसत खेळत रोमांस आणि पूर्ण पॅकेजनी भरलेला हा सिनेमा तुम्ही थिएटरमध्ये जाऊन नक्कीच एन्जॉय कराल अशी मी अपेक्षा करतो. गेल्यानंतर मी तिला भेटलो, जशी ती बोलली की मी पहिल्यांदा विचारलं की तू काही मराठी बोलू शकते का, मी काही वाक्य तिच्या समोर मांडली आणि तिने एकदम परफेक्ट ती वाक्य बोलली. मी त्याच ठिकाणी हे केलं की ही आपली हिरोईन असेल. आणि त्याच्यानंतर तिने खूप मेहनत घेतली की त्या मराठीमध्ये तिचं म्हणजे पूर्ण तिचं जे कल्चर आहे, मराठी आपलं जे महाराष्ट्रीयन कल्चर आहे आणि ह्या सगळ्या गोष्टीबद्दल ती खूप क्युरियस आणि तिला खूप आवड आहे त्या गोष्टींची. अशा पद्धतीने ठरलं की एलीला घ्यायचं.
मैं ये कहूंगी कि ये एक्सपीरियंस मतलब बहुत एक प्यारा और स्पेशल एक्सपीरियंस रहेगा मेरे लिए। मतलब ऐसा लगा जैसे जब मैंने अपना पहला बॉलीवुड डेब्यू किया है, बहुत मेहनत के साथ मैंने अपने सारे डायलॉग्स टीचर्स के साथ बैठ के रिहर्स किया है। और मराठी में मैं ये कह सकती हूँ कि हिंदी से ज़्यादा मुश्किल है, तो इससे मतलब ज़्यादा मेहनत पड़ा मुझे सीखने में। और लेकिन फाइनल में मतलब बहुत अच्छा रहा। मैंने खुद ही डब भी किया है, सो वो मेरे लिए एक बहुत प्राउड मोमेंट है कि मेरे जितने सारे फैंस हैं वो मुझे मराठी में अभी देखेंगे कि मतलब मैं मराठी में बात कर रही हूँ। और रोल भी मुझे बहुत प्यारा लगा, मिस पिंटो का एक स्कूल टीचर जो मैं पोर्ट्रे कर रही हूँ। फिल्म भी बहुत प्यारा है, रोम कॉम है जो मतलब फैमिली देख सकते हैं सब लोग, मतलब दोस्तों के साथ जाके देख सकते हो। और 1998 का भी है, तो मतलब थोड़ा ऐसा नॉस्टैल्जिक भी रहेगा बहुत सारे लोगों को के लिए। सो हाँ, मतलब मैं बस ये कहना चाहती हूँ कि मैं बहुत ग्रेटफुल हूँ मेरे डायरेक्टर के लिए, अजिंक्य, जो मुझे डिस्कवर किया है और मुझे अप्रोच किया है। मतलब उन्होंने मतलब सोचा कि चलो देखते हैं अगर शायद एली मराठी में भी एक्टिंग करना चाहते हैं, क्योंकि उन्होंने मेरा वो वीडियो देखा इंस्टाग्राम पे जब मैंने हिंदी में बात किया है, तो उन्होंने ऐसा सोचा कि शायद वो मराठी में भी कर पाएगी। और मुझे स्क्रिप्ट पढ़ा और मुझे बहुत अच्छा लगा, रोल भी बहुत प्यारा लगा, तो मैंने बोला हाँ क्यों नहीं, मैं इस चैलेंज को लेती हूँ। और जैसे मैं टीजर में भी बोलती हूँ कि इम्पॉसिबल से पॉसिबल हो सकता, वो बात सही है। एंड जी, मैं बस उम्मीद करती हूँ कि मतलब सब लोग पसंद करेंगे इस फिल्म को। जी।
नवीन वर्षात नवीन सिनेमा येतोय आणि आत्ताच टीजर लॉन्च झालाय, तुम्ही सगळ्यांनी बघा आणि तुम्हालाही खूप आवडेल, कारण खूप फ्रेश, खूप कलरफुल सिनेमा पाहायला मिळणार आहे तुम्हाला. 31 जानेवारीला सगळीकडे प्रदर्शित होतोय, सो सिनेमागृहांमध्ये जाऊन नक्की बघा आणि खूप प्रेम करा, कारण तुमचं आमच्यावर खूप प्रेम आहे, आम्हाला माहिती आहे. सो या चित्रपटावरही तितकंच प्रेम करा आणि चित्रपटगृहात या, कारण तेव्हा कदाचित आम्हीही भेटू तुम्हाला.
सिनेमामध्ये जाधवबाई नावाचं एक पात्र साकारलेलं आहे. खूप छोटंसंच पात्र आहे. ज्या वाड्यात ही गोष्ट घडत असते त्या वाड्याची मी मालकीण असते आणि मला सगळ्या गोष्टी माहीत असतात, प्रत्येकाच्या घरात काय काय होतंय, कोणात दुःख आहे, कोण प्रेमात पडलंय आणि ह्या सगळ्या गोष्टी मला माहीत असतात. सो असं हे पात्र आहे. तुम्हाला बघायला खूप मजा येईल, कारण मला प्ले करताना खूप मजा आली आहे. हो, त्यांनी तर नक्कीच येऊन बघावं, कारण त्यांना तो काळ नक्की आठवणार आहे आणि कदाचित मग तेव्हा परत एकदा त्या इलू इलू झालेल्या व्यक्तीला फोन करतील, <laughs> त्यांना त्यांची आठवण येईल. पण खरंच तो काळ नक्कीच आठवेल सगळ्यांना, कारण तो काळच इतका अविस्मरणीय होता किंवा आहे की आपण खरंच प्रेमात वेडे व्हायचो तेव्हा. सो नक्की बघा सगळ्यांनी इलू इलू.
आहे याच्यामध्ये. आणि या काळामध्ये म्हणजे आपल्या आयुष्याच्या प्रत्येक म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यात तो क्षण काही नाही म्हटलं तरी तो येऊनच जातो. शाळा कॉलेजचं म्हणा किंवा त्याच्यानंतरचे सुद्धा टप्पे येऊन जातात की आपण कोणाच्या नाही कोणाच्या तरी थोडंसं अगदी प्रेमात नाही पडलं तरी कोणतरी आपल्याला आवडते किंवा एखादी मुलगी असेल तर तो एखादा मुलगा किंवा तुम्ही म्हणजे म्हणजे काय काय मुली म्हणजे मुलांच्या बाबतीत सुद्धा होतं की शाळेतले टीचर असतात त्यांच्या सुद्धा मागे जातात, म्हणजे त्यांच्या त्या आवडतात. तर तशाच प्रकारचा सिनेमा आहे. आणि दुसरी गोष्ट आवर्जून सांगायची म्हणजे हा जेव्हा तुम्ही सिनेमा बघाल तो बघताना प्रत्येकाला प्रत्येकाच्या जुन्या आठवणी कुठे नाही कुठे तरी मिश्किलपणे, म्हणजे मला सुद्धा आता हा इंटरव्ह्यू करतानाच आठवत आहेत की आपण काय काय तेव्हा पराक्रम केले होते, कोणाच्या कसे मागे जायचो वगैरे, तर ते आठवत आहे.
नाही, याचं खूप सुंदर अनुभव आहे. मुळातच प्रेमाची गोष्ट आहे ही आणि प्रेमाची गोष्ट असल्यामुळे प्रेमाला वयाचं काही बंधन नाही. तर मला मला माझ्या जुन्या आठवणी आठवतं की 1996 साली एक चित्रपट रिलीज झाला होता, त्यात हे गाणं होतं इलू इलू. तेव्हापासून ते आम्ही ती फ्रेज म्हणून वापरायला लागलो आणि ते चित्रपटाचं नाव आहे. त्यामध्ये ह्या इलू इलू शब्दातनं काय आहे, कंटेंट काय आहे तर लगेच कळू शकतं. फक्त हे वेगवेगळ्या स्तरांवरचं प्रेम तुम्हाला बघायला मिळेल, वेगवेगळ्या वयातल्या तुम्हाला त्याच्या ग्रेड्स तुम्हाला बघायला मिळतील आणि प्रेमाला वयाचं बंधन नसतं, अशी छान तरल प्रेमाची गोष्ट आहे. त्याच्यात मी मिलिंद सुर्वे नावाचं कॅरेक्टर करतोय. अजिंक्य फाळके याचे दिग्दर्शक आहे, त्यांचं पहिलं चित्रपट आहे हा. आणि उत्तम दिग्दर्शन आणि उत्तम संच असल्यावरती काय चित्रपट होऊ शकतो त्याचं उत्तम उदाहरण आहे. त्यामुळे 31 जानेवारी 2025 ला नक्की सगळ्यांनी थिएटरमध्ये जाऊन बघा. धन्यवाद. हा, म्हणजे आत्ताच्या ह्या एकूणच मारधाड याच्यामध्ये ही नक्कीच तरल प्रेम कथा तरून जाईल आणि लोकांना आवडेल, लोकांना भावेल अशीच आहे. तर म्हणजे आता नुसत्या टीजर आणि ह्याने तुम्हाला हे काय म्हणूया, ट्रेलरनी आणि एका गाण्याने तुम्हाला तो फील येतो. हा, तर तो अख्खा चित्रपट बघितल्यावर फारच मजा येणार. धन्यवाद.